जगाचा पोशिंदा हा शेतकरी आहे आणि त्या शेतकऱ्यावर आज भयानक संकट आलेलं आहे. त्या संकटाला तोंड देण्याची ताकद त्याच्यात राहिलेली नाही. त्याच्यामुळं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाच्या वतीनं या झोपलेल्या सरकारला जागं करण्यासाठी या जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, या केज मतदारसंघाचे माजी आमदार पृथ्वीराजी साठे, परळी मतदारसंघाचे आमचे भाऊ राजेसाहेबजी भाऊ देशमुख व आमचे सर्व पक्षाचे पदाधिकारी यांच्या वतीनं आम्ही उद्या शेतकरी जगला पाहिजे याच्यासाठी एक रुमणे मोर्चा काढत आहोत. या रुमणे मोर्चाला आपण सर्वांनी सहभागी व्हावं ही विनंती करतो. आणि एक सांगतो की शेतकऱ्याच्या सध्या असं झालं की विहिरी ज्या आहेत त्या पूर्ण बुजून गेल्यात, याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही. पुन्हा शेत पूर्ण खरडून गेलं आहे, त्याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही. फक्त सर्वांना एक आव्हान करतो की शेतकऱ्याकडे तुम्हाला बघायचं तर त्याला अन्नधान्यापेक्षा त्याच्या विहिरीची आणि जमिनीची फार गरज आहे, कारण ती जमीनच खरडून गेल्यामुळं तो काहीच करू शकणार नाही. त्याच्यामुळं उद्याच्या मोर्चामध्ये एक आपला पोशिंद्यासाठी प्रत्येकानं कुठल्याही पक्ष जात पात नाही पाहता सर्वांनी उद्याच्या मोर्चात सहभागी व्हावे हे असं मी आवाहन करतो.